सुस्वागतम. हिमालयाच्या या उंच शिखरांच्या दरीखोरीत, हिमालयाच्या या उंच शिखरांच्या दरीखोरीत ऋषीमुनी आणि साधू संतांच्या या पवित्र पावन भूमीत आणि निळ्या भोर अशा अरबी समुद्राच्या या सागर कुशीत वसलेला उभा महाराष्ट्र माझा आणि उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री गणराया चरणी मी प्रथम नतमस्तक होतो. तसेच त्या मोगलांच्या साम्राज्यातून त्या मोगलांच्या साम्राज्यातून आपला प्राण पणाला लावून ज्यांनी हिंदू धर्माची स्थापना केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा शाहिरी मानाचा मुजरा. तसेच तसेच त्यांचं हे जागतं स्वप्न सत्यात उतरवलं, एकही लढाई न हारता या हिंदू धर्माची ते सतत आपल्या खांद्यावरती तेवत ठेवली ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांनाही माझा शाहिरी मानाचा मुजरा. तसेच त्रिवार वंदन करतो त्या अहोरात्र रणसीमेवर लढणाऱ्या माझ्या शूरवीर मर्द मराठ्यांना, कारण त्यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी आनंदी आनंदात राहत आहोत. या मराठी माणसाला या महाराष्ट्राच्या लाल मातीत मराठी म्हणून जगण्याची हिंमत मिळवून देणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही माझा त्रिवार मानाचा मुजरा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माझ्या तमाम महापुरुषांना माझा शाहिरी मानाचा मुजरा. आज या प्रतिकोकण आपल्या दिवानगरीत पार्वतीपुत्र निर्मित अविअनिल कलामंच यांचा बहुरंगी नमनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होत आहे. आजचा हा कार्यक्रम रसिक हो आपल्या उपस्थितीत सादर होत आहे. प्रथमतः आपणास मानाचा मुजरा करतो. मी मराठी, माझी जात धर्म पंथ मराठी आणि ही लोककलेची सेवा करत राहीन या मराठी कोकणी अस्मितेसाठी. रसिक हो, ही कला सादर करत असताना आम्हा कलाकाराकडून काही चूकभूल झाल्यास ती मोठ्या मनाने पदरात घालून घ्याल आणि हे तुमचं अनमोल सहकार्य आम्हास मिळवून द्याल अशी रंगदेवते चरणी नटेश्वराचरणी साद घालतो.
सप्तसुरात रंग भरण्यासाठी ढोलकीचा नाद पाहिजे. सप्तसुरात रंग भरण्यासाठी ढोलकीचा नाद पाहिजे आणि आम्हा कलाकारांना रंगत येण्यासाठी रसिक हो तुमच्या टाळ्यांचा आवाज पाहिजे, तुमच्या टाळ्यांचा आवाज पाहिजे, तुमच्या टाळ्यांचा आवाज पाहिजे. पार्वतीपुत्र निमित्त अविअनिल कलामंच या सर्व कलाकारांच्या साथीनं आज रसिक हो तुमची ही सेवा घडत राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आजचे साऊंड मास्टर राजूदादा पड्याळ आणि माझ्या सर्व संगीतकारांच्या साथीनं ख्यातनाम शाहीर सुशांतजी गराटे यांच्या सुमधुर आवाजात रंगणार ही गवळण आणि अविअनिल कलामंचाचे यशस्वी पन्नास कलाकार. रसिक हो, आजचा हा या वर्षीचा शुभारंभाचा प्रयोग आपल्या चरणी अर्पण करत आहोत. त्यात काही चूक भूल झाल्यास ती मोठ्या मनाने पदरात घालून घ्याल आणि तुमचं हे अनमोल सहकार्य आम्हास मिळवून द्याल अशी रंगदेवीच्या चरणी प्रार्थना करतो. आलेल्या सर्व युट्यूबर्सचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपणासही मानाचा मुजरा करतो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या कार्यक्रमाला पुढे सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय माझं कोकण, जय जय माझं कोकण, जय जय माझं कोकण, जय जय माझं कोकण. धन्यवाद.